मुख्यमंत्रीपदासाठी महायुतीत खेचाखेची सुरू असल्याचं सामनामध्ये लिहिण्यात आलंय. मिंधेंच्या नेतृत्वात निवडणूक, पण मुख्यमंत्री कोण असा सवाल देखील उपस्थित करण्यात आलाय. फडणवीस दुसऱ्यांच्या चेहऱ्याची उठाठेव करतात हे गंमतच असल्याचं यावेळेस सामनामधून लिहित शिंदे, फडणवीस आणि अजितदादांवर हल्लाबोल करण्यात आलाय. तर आपण पाहूयात नेमकं सामनामध्ये काय लिहिण्यात आलंय. सामनातून महायुतीवरती हल्लाबोल करण्यात आलाय. फडणवीसांच्या तथाकथित महायुतीत मुख्यमंत्रीपदासाठी शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्यातच खेचाखेची सुरू आहे. फडणवीस हे ठामपणे सांगू शकतील का की दोन हजार चोवीसला निवडणुका होताच शिंदे हेच मुख्यमंत्रीपदावर राहतील? अजितदादा तर मुख्यमंत्रीपदासाठी इतके उतावळे आहेत की त्यांनी स्वतःला गुलाबी रंगात न्हावून घेतलंय. फडणवीस तर नागपूरच्या खिडकीत बसून येणाऱ्या जाणाऱ्यांना शुकशुक करून बोलवत आहेत असं देखील यावेळेस सामनातून लिहिलं आहे. तर या तिघांच्या तीन तऱ्हा असताना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार नाहीत असं फडणवीस सांगतायत. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या लोकप्रियतेची आणि नेतृत्वाची भीती त्यांच्या मनात बसल्याचं सामनातून लिहित महायुतीवर हल्लाबोल करण्यात आलाय. फडणवीस विधानसभा निवडणूक मिंध्यांच्याच नेतृत्वाखाली लढणार, परंतु नंतर मुख्यमंत्री कोण होणार हे सांगू शकत नाही असं देखील सामनामध्ये लिहिण्यात आलंय.